नाशिक. आज जगभरात जागतिक मानसिक आरोग्य दिन 2025 साजरा केला जात आहे. यंदाची थीम मानवतावादी आपत्कालीन परिस्थितीत मानसिक आरोग्य अशी आहे. या थीमनुसार नैसर्गिक आपत्ती, संघर्ष आणि सार्वजनिक आरोग्य संकटांसारख्या परिस्थितीत मानसिक आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यावर भर दिला जातो. याच विषयाबाबत निम्स हॉस्पिटल, नाशिक येथे कार्यरत असलेले मनोविकार तज्ज्ञ डॉक्टर मुक्तेश दौंड यांच्याशी साधलेला संवाद.
नमस्कार, मी डॉक्टर मुक्तेश दौंड, नाशिकमध्ये मनोविकार तज्ज्ञ म्हणून काम करतो आहे. निम्स हॉस्पिटल, गंगापूर रोड, नाशिक येथे मी डायरेक्टर म्हणून कार्यरत आहे. दरवर्षी 10 ऑक्टोबर हा जागतिक मानसिक आरोग्य दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याच निमित्ताने आज आपण तुम्हा सर्वांशी संवाद साधणार आहोत. World Federation for Mental Health यांनी 10 ऑक्टोबर 1992 या दिवशी पहिल्यांदा हा जागतिक मानसिक आरोग्य दिवस साजरा केला होता, वर्ल्ड मेंटल हेल्थ डे. नंतर WHO, जी आपली जागतिक आरोग्य संघटना आहे, त्यांनीसुद्धा याला पाठिंबा दिला आहे. दरवर्षी अवेअरनेस म्हणजे मानसिक आरोग्य आणि आजारांविषयी जनजागृती करणे, ॲडव्होकसी म्हणजे सरकारांना किंवा पॉलिसी जे बनवतात त्यांना काही सूचना करणे, डिस्टिग्मॅटायझेशन म्हणजे मानसिक आरोग्य आणि आमच्या औषधोपचार यांना जो कलंक आहे किंवा ह्याच्याकडे जे वेगळ्या नजरेने पाहिलं जातं त्याच्याविषयी जनजागृती करून तो कमी करण्यासाठी, आणि इन्व्हॉल्वमेंट म्हणजे मानसिक आरोग्याला एक समाजामध्ये मानाचं स्थान मिळवून देण्यासाठी, अशा वेगवेगळ्या कारणांसाठी जागतिक मानसिक आरोग्य दिवस हा साजरा केला जातो. जागतिक मानसिक आरोग्य दिवस 2025 याची थीम आहे access to services, okay, mental health in catastrophe and emergencies. म्हणजे सध्या जागतिक पातळीवर जे वेगवेगळे युद्ध सुरू आहेत, अगदी आपल्या काश्मीरमधला पहलगाम अटॅक असेल, उत्तराखंडमधले पूरपरिस्थिती असेल, उत्तराखंड कशाला, आपल्या महाराष्ट्रातलं मराठवाडा, विदर्भ इथं ज्या अचानक पूरपरिस्थिती उद्भवल्या आहेत, या सर्वांमध्ये मानसिक आरोग्य हे शारीरिक आरोग्य इतकंच महत्त्वाचं आहे, हे हायलाईट करण्यासाठी ही थीम यावर्षी दिलेली आहे. तर यामध्ये काय महत्त्वाचं आहे? जेव्हा अशा आपत्कालीन, ॲक्सिडेंटल इमर्जन्सीज जेव्हा आयुष्यात घडतात, त्या नैसर्गिक असतील किंवा मानवनिर्मित असतील, तीनपैकी एकाला काही ना काही मानसिक त्रास होतोय आणि 20पैकी एकाला काहीतरी गंभीर प्रकारचा मानसिक आजार होतोय. तर याविषयी जनजागृती व्हावी हा या थीमचा हेतू आहे.
आयुष्यामध्ये जेव्हा अशा आपत्कालीन परिस्थिती येतात ना, तेव्हा खूप सगळ्या वेगवेगळ्या ताणतणावांना व्यक्तींना सामोरं जावं लागतं. आणि ह्या ताणतणावातनं मी जसं मगाशी उल्लेख केला, 20 पैकी एकाला काही गंभीर मानसिक आजार होतात. तर हे होण्यामागची कारणे काय आहेत? तर पहिलं मी म्हणेल सर्वात महत्त्वाचं आर्थिक, प्रचंड नुकसान होतं आहे. कौटुंबिक, अगदी काही घटनांमध्ये तर कुटुंबातल्या व्यक्तींचा मृत्यूसुद्धा झालेला असतो. काही ठिकाणी आपण म्हणूया सामाजिक, जे गाव असतं, गावाच्या गावपुरांमध्ये उद्ध्वस्त होत आहेत. तर हे सर्व सामाजिक सलोखा जो आहे तो याच्यामध्ये गडबडतो. सरकारी यंत्रणा, वेगवेगळे आजार, वेगवेगळ्या मानसिक ताणतणावांना या लोकांना सामोरं जावं लागतं. आणि यातनं अँझायटी डिसऑर्डर किंवा डिप्रेसिव्ह डिसऑर्डर ह्या दोन आजारांना ह्या व्यक्ती बळी पडण्याची सर्वात जास्त शक्यता असते. नेहमी विचारला जाणारा प्रश्न असतो की मानसिक आजार तर सगळ्यांना माहिती आहे, मग जनजागृतीची गरज काय? हो, आजार सर्वांना माहिती आहेत, पण चुकीच्या पद्धतीने माहिती आहेत. चुकीच्या ऐकीव माहितीवरती ते ज्ञान अवलंबून आहे. पिक्चरमध्ये जे चुकीच्या पद्धतीने दाखवलं गेलं त्याच्यावरती ते ज्ञान अवलंबून आहे. यातनं होतंय काय की ट्रीटमेंटपासनं समाज लांब जातो. सायकॅट्रिस्टला भेटणं म्हणजे काहीतरी चुकीचं, मला काय वेड लागलं का, मला काय डोक्यावर परिणाम झालाय का, असे जे नकारात्मक नजरेने पाहिलं जातं. त्यामुळे बरेचसे असे आजार आहेत ज्याच्यावरती जर आपण वेळीच उपचार केले तर खूप चांगला फायदा होणार असतो. पण ह्या स्टिग्मा, ह्या कलंक किंवा ह्या चुकीच्या समजुतीमुळे ट्रीटमेंट लांबते, खूप उशिरा घेतली जाते, तोपर्यंत परिस्थिती हाताबाहेर गेलेली असते आणि यातनं त्या व्यक्तीचं आणि पर्यायाने त्या कुटुंबाचं खूप जास्त नुकसान होतं. म्हणून जनजागृती, आजार अगदी क्लासिफिकेशननुसार गेलात ना, 650 वेगळे वेगळे मानसिक आजार आहेत. 650 म्हणतोय बरं का मी, आपल्या सर्वसामान्य लोकांना 2, 5, 10 माहिती असतील. तर सांगायचा हेतू, खूप वेगवेगळे आजार आहेत आणि दरवर्षी वेगवेगळ्या आजारांवरती ही थीम असते, ज्याच्यातून वेगवेगळ्या आजारांविषयी जनजागृती व्हावी हा आमचा प्रामाणिक हेतू असतो, जेणेकरून त्यांचं लवकर निदान होईल, लवकर उपचार होईल आणि त्या व्यक्तीचं आयुष्य खूप चांगल्या पद्धतीने बदलेल. आजकालच्या काळामध्ये मानसिक आरोग्य खराब करण्यामध्ये सगळ्यात जास्त वाटा जर कशाचा असेल ना, स्मार्टफोन. ओके, तर या स्मार्टफोनमध्ये जे वेगवेगळे सोशल मीडिया ॲप्स आहेत त्यांचा तर आणखीन महत्त्वाचा वाटा आहे. या सोशल मीडियामुळे होतंय काय ना, जगातल्या किंवा इतर व्यक्तींच्या सगळ्यात आनंदी गोष्टींबरोबर आपण आपल्या सगळ्यात दुःखी गोष्टींची तुलना करत राहतो.
सोशल मीडियावरती कोणी दुःखाच्या गोष्टी शेअर नाही करत, काहीतरी खूप छान हॅपनिंग आनंदी दाखवलं जातं. त्यामुळे जेव्हा जेव्हा तुम्ही सोशल मीडिया यूज करता, पर्यायाने नकळतपणे तुम्ही त्यांच्या चांगल्या आयुष्याशी स्वतःच्या आयुष्याची तुलना करत राहता आणि यातनं तुमचं कितीही छान असलं, सुखवस्तू असलं, आनंदी असलं तरी सतत काहीतरी कमीपणाची, काहीतरी चुकून जातंय, काहीतरी राहून जातंय अशी भावना आजकालच्या तरुण पिढीची झालेली आहे. त्यामुळे सोशल मीडिया वापरू नका असं मी म्हणतोय का? अजिबात नाही. सोशल मीडिया जर जबाबदारीने वापरला नक्कीच चांगली गोष्ट आहे, पण त्याचा जो अतिवापर होतोय तो आपल्याला कुठेतरी कमी करणं गरजेचं आहे. सोशल मीडियामध्ये पर्टिक्युलरली मी ॲडोलसंट्स किंवा आपले जे 15 ते 25 वयोगटातली मुलं आहेत ना, त्यांना तर आवर्जून सांगत असतो. अगदी आपल्या छान सुंदर मुलीसुद्धा फोटो अपलोड करतात आणि त्याला किती लाईक्स मिळाले त्याच्यावरून मी किती छान आहे, मी चांगली आहे की नाही हे ठरवतात. मुलं त्यांचे काहीतरी छान बॉडी बिल्डरचे फोटो शेअर करतात, किती लाईक्स आले त्याच्यावरनं मी वर्दी, मी चांगला आहे की नाही हे ठरवतात. यातही परत काय चुकतंय? तुम्ही छान आहात हे मनाने कुठेतरी मान्य करा. प्रत्येक वेळी लोकांनी छान म्हटलं म्हणजेच छान असतं असं नाही आहे. तर सोशल मीडियामुळे ह्या गोष्टींचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. त्यामुळे आपलं मानसिक आरोग्य नक्कीच खराब होतं. सातत्याने तुलना, सातत्याने कमीपणाची भावना, सातत्याने वेगळं पडण्याची भावना, यातनं अँझायटी म्हणा, डिप्रेशन म्हणा किंवा तुमचा जेनझीचा शब्द FOMO, fear of missing out म्हणा, ह्या सगळ्या गोष्टींना खतपाणी मिळत आहे. आपल्या मानसिक आरोग्य चांगलं असण्यामध्ये स्क्रीन टाईम आपण दिवसभरात किती वापरतो ह्याचा खूप महत्त्वाचा रोल आहे. आता इथे ना काही नियमसुद्धा घालून दिलेले आहेत. रिक्रिएशनल टाईम जर तुमचा 2 तासापेक्षा जास्त असेल तर तो प्रॉब्लेमॅटिक स्क्रीन टाईम आहे. तुम्ही म्हणा रिक्रिएशनल म्हणजे काय? सपोज मी डॉक्टर आहे, मी प्रिस्क्रिप्शन जर लॅपटॉपवर देतोय आणि 8-10 तास त्याच्यावर काम करतोय तर तो माझा screen time kind of necessity म्हणून पकडला जाईल. पण मी जर मोबाईलवरती पिक्चर पाहतोय, गाणे ऐकतोय, व्हिडिओज पाहतोय, रील्स पाहतोय आणि ते जर 2 तासांपेक्षा जास्त होत असतील तर हा प्रॉब्लेमॅटिक आहे. मग यातनं बाहेर पडण्यासाठी, स्क्रीन टाईम लिमिट करण्यासाठी 2-3 गोष्टी आपण करू शकतो. घरामध्ये ना नो स्क्रीन झोन तयार करा. नो स्क्रीन झोन म्हणजे काय? ठरवून टाका ना, बेडरूममध्ये स्मार्टफोन, गॅजेट्स, लॅपटॉप, आयपॅड काहीच न्यायचं नाही आहे. जेवणाच्या टेबलावरती सेम कुठले गॅजेट्स न्यायचे नाही आहेत. तर तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्ही ह्या 2 ठिकाणी स्क्रीन फ्री झोन म्हणजे तिथं तुम्ही स्क्रीन न्यायची नाही आहे सगळ्यांनी. हा, मग आई बाबा आले, मुलं मुली आले, ते करू शकता. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये डिजिटल वेलबिंग नावाचं ॲप आहे. तर त्या ॲपवरती, वेगवेगळ्या ॲप्सवरती तुमचा किती वेळ जातो ते सगळं दिसत असतं तिथे. तर तुमचं तुम्हीच ॲनालिसिस करा आणि ज्या ॲप्सवरती जास्त वेळ जातो आहे त्याला टाईम लिमिट सेट करा आणि ते टाईम लिमिट प्रामाणिकपणे पाळा. हा दुसरा मुद्दा मी का सांगतोय, तर स्क्रीन is a future. आपण स्क्रीन अवॉइड नाही करू शकत, बट आपल्याला स्क्रीन सेन्सिबली किंवा आपण म्हणूया एक चांगल्या प्रकारे वापरायला शिकणं गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये डिजिटल वेलबिंग आपल्याला नक्कीच मदत करेल. तर नो स्क्रीन झोन आणि डिजिटल वेलबिंग, किंवा अजूनच द्यायचं झालं तर एक प्रायोरिटी ठरवा. मला स्मार्टफोन हातात जेव्हा घेतो ना आपण, मी कशासाठी घेतलाय तेवढं काम करा आणि बाहेर निघा. बऱ्याच वेळा आपण घेतो कशासाठी तरी आणि त्याच्यात हरवून जातो. तर फिक्स your priority की मला काय करायचं आहे ते करा आणि बाहेर या. तीन नियम मी सांगितले, माझ्या मते नक्कीच फायदेशीर ठरतील तुम्हाला. धन्यवाद. तर या 10 ऑक्टोबर 2025 या दिवशी साजऱ्या केल्या जाणाऱ्या जागतिक मानसिक आरोग्य दिनाच्या निमित्ताने आपल्याला काय काय माहिती मिळाली की अडचणीच्या काळामध्ये शारीरिक आरोग्या इतकंच मानसिक आरोग्यसुद्धा महत्त्वाचं आहे. दर 20 जणांपैकी एकाला काहीतरी गंभीर प्रकारच्या मानसिक आजाराच्या लक्षणांना सामोरं जावं लागतं, म्हणजे जवळजवळ 5% लोक याला बळी पडतात. तर हा खूप मोठा आकडा आहे. आणि सध्याच्या जे काही युद्धजन्य परिस्थिती आहे, आपत्कालीन नैसर्गिक घटना घडत आहेत, पूर परिस्थिती येते आहे, तर या सर्व ठिकाणी हा महत्त्वाचा संदेश जर तुम्ही लक्षात ठेवलात आणि गरजू लोकांना जर वेळेत मदत करू शकलो आपण, तर त्या व्यक्तीचं आणि पर्यायाने त्या कुटुंबाचं खूप मोठा फायदा आपण करू शकणार आहोत. तर या दिवसाच्या निमित्ताने आपण हेच जाणून घेतलं आहे.